मिरज तालुक्यातील बुधगाव येथील नागरिकांवर ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी धावाधाव करण्याची वेळ आली असून सामाजिक संस्था आणि मंडळाच्या सामाजिक बांधिलकीमुळे नागरिकांना काहीसा आधार मिळाला आहे. गेल्या 14 दिवसांपासून सातगाव पाणी योजनेचे विजेचे कनेक्शन बंद केल्याने गावाचा पाणी पुरवठा बंद आहे. त्यातच बुधगाव ग्रामपंचायतीने बसवलेले वॉटर ATM बंद आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने सम्राट क्रीडा मंडळाने पिण्याचे शुद्ध पाणी घरपोच करण्याचा स्तुत्य सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे. दररोज 400 can mineral water घरोघरी जाऊन दिले जात आहेत. याची सुरुवात बाजारपेठ येथे माजी ग्रामपंचायत सदस्य यासीन मोमीन यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रफिक हवलदार, दिलीप पाटील, राजेंद्र भाकरे, विनोद परे, प्रमोद मुळे, अजय रोपळकर, पंकज मेहत्रे, अजित लठ्ठे, सतीश उंडाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
चाललेली पाणी टंचाई याचा विचार करता आमच्या मंडळाचे सदस्य माननीय उद्योगपती रफिक हवालदार, मंडळाचे सर्वेसर्वा यासीन झारी, उपस्थित सर्व सदस्य यांनी राजकारणाचा हेतू हा न ठेवता एक सामाजिक बांधिलकी किंवा सामाजिक उपक्रम या नात्यानं या ऐन उन्हाळ्यात या पाण्याची टंचाई बघता शुद्ध आणि स्वच्छ पाणी घरोघरी पोचवण्याचा उपक्रम आम्ही राबवत आहे. आणि ग्रामपंचायतीने या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर जनतेला पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आमच्या मंडळाचे सर्व सदस्य या गोष्ट व पदाधिकारी या गोष्टीचा फॉलोअप घेऊन सर्व गावात जास्तीत जास्त पाणी कधी कशा पद्धतीने मिळेल, स्वच्छ कसं मिळेल याचा पाठपुरावा करत आहेत.